आज मित्रांनो भव्य दिवस चोराडेकरांचं मैदान पार पडतंय, चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि या मैदान मित्रांनो नक्कीच आपल्याला मोठमोठे माराती पाहताना दिसतील, त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळते. या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे एक लाख रुपये. या मैदानात बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा आणि आत्ताच नवीन खरेदी असलेले दिवाण्या पाहताना दिसेल का? तर मित्रांनो फिक्स अपडेट नाही, पण शक्यता आहे की ते पाहताना दिसू शकतो. कारण आपण जर पाहिलं तर मायणीच्या मैदानात तेजाने फक्त दोनच मैदान पाह दोनच फेरे पाहिले, म्हणजेच काय तर सेमीला हा झाली, त्यामुळे पळू शकतो अशी शक्यता आहे. बघा, जर तशी काय फिक्स फिक्स अपडेट आली तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. आणि दिवाण्याचा काय, तर दिवाण्या सहा तारखेला पळेल अशी अपडेट आहे. बघूया, दिवाण्या देखील आज पाहताना पाहायला मिळाला तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. तर तेजा आणि दिवाण्याचं फिक्स मैदान आणि फिक्स पायऱ्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.